Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. काय नाही बोलत आहे.
लोक बघत होते रे मग.
आता आलोय, आता मेट्रोला आलोय आणि इथे मम्मी पण आहे. आम्ही तिघे आलोय आज. असंच आलोय, सॅटरडे, कुछ है नहीं, बस आ गए हम लोग.
कायच हा. फिर भी
आणि पहिले जाऊन जेवणार आहे, कारण की आम्ही जेवलो नाहीये. सो आता आम्ही जातो आणि लंच करतो.
हे तिथे आम्हाला लोकांनी इतकं ओळखलं भाई, फोटो बिटो काढायला आले. आणि इथे आम्ही आमची ऑर्डर आलेली आहे. इथून आम्ही वाव चायनामधून हे राईस आणि राईस बाउल घेतला आणि मम्मीसाठी घेतलेला आहे
बघितलं.
मला हे ट्राय करायचं होतं.
चिकन चिकन बर्गर, कोक, दोन फ्राईज आणि हे आहे मँगो फ्लरी नवीन आलेली.
हो. या. हम्म.
कशी आहे? काहीच नाही त्याच्यात, काहीच नाही दिलं त्यांनी, काय ना
बरोबर.
छान आहे,
काय मिक्स करून टाकलंय बस.
मँगो आहे, रस नाही टाकले.
मँगो आहे, रसना टाकलाय. तर आता खातो कारण की खूप जास्त भूक लागली आहे, म्हणजे खूप जास्त असं चक्कर यायला होत आहे, म्हणून आता खातो.
आता आम्ही Zudio आलोय आणि काहीच आवडत नाही आहे आम्हाला ॲज युजल. आणि एवढे शॉपिंग झाली, आता तर काहीच नाही घ्यायचे. जे घरात आहेत ना कपडे, तेच आता वेअर करायचे. त्यासाठी फिरायचा प्लॅन करायचा. तर गाईज, इथे आम्ही आणि बॅग भरली आहे आणि आता हे पण घेते सोनल.
आम्ही काय घेणार नव्हतो, पण हे बघा इयरिंग्स. सोनल तूच बोलली आवडलं.
चल.
आणि मम्मीने पण घेतलं.
आणि मम्मी इथे आली आहे, मम्मीने पण आणलं आहे तिचं. वाव, हे बघ,
मम्मा हे बघ
काय आहे?
बटरफ्लाय इयरिंग.
हंड्रेडला आहेत फक्त. घेऊ
म्हणजे मला तर काही दिसत.
फुलपाखरू आहे, फुलपाखरू उलटा झालाय तो.
फुलपाखरू. आता मी हिला रिंग दाखवली तर हिने रिंग बघितली.
रिंग तो माय फेवरेट पार्ट आहे.
एवढा सोन्याच्या आहेत तरी पाहिजे.
छान वाटत.
गाईज, चाय प्यायला मी हे जर घेतलं ना, ते एका सेकंडमध्ये मी फोडून टाकेन. एवढा हात आमचे फुटकेत, फाटके, फाटलेले, लाईक लगेच पडून जाईल हातातून. आणि इथे स्मार्ट बाजारमध्ये आल्यावर ज्या सेल्स गर्ल्स असतात इथे, लेडीज, ही कोमल, कोमल आली, कोमल.
सगळेच ओळख.
सगळ्या सोडा <laughs> ज्यूस टाकला त्याचं तोंड दिसणार.
मला काहीतरी बोलायचं.
आणि आता आम्ही हे घेतोय,
ए स्केलेटनचा फेस,
स्केलेटनचा फेस हे आम्ही घेतोय.
हड्डी हड्डी
हे जे आता आम्ही समरचे काय म्हणू, मोहितो.
हे परफेक्ट आहे ना?
माहित.
हा,
चला,
Buy one get one free आहे.
same आहे ना? हा, मग हे ठेवते.
हा, हे छोटे काय करायचे?
आमच्या व्लॉग मध्ये.
या, तुमच्यासोबत पण यायचं.
हा.
सोनल सोबत पण.
Thank you.
Guys, आता इथून हे घेतलं जात आहे. हे घेतल्यानंतर आता इथे
छान वाटत, छान वाटतं ना हे?
पण याचा कलर ट्रान्सपरंट का नाही, असं व्हाईट व्हाईट का?
हा ना, सगळ्याच तसंच. बट मला असं ग्लासमध्ये स्ट्रॉ पाहिजे होता.
म्हणून त्यासाठी हे सोनून आणि इथे मम्मी बोललेली आहे तुम्हाला जे हवं ते घेऊ शकता.
हा, कधी बोलली?
सो आता काही घेऊ शकतो आम्ही, सब कुछ ले सकती हूँ मैं.
कधी बोलली?
आताच मम्मी बोलली.
का मम्मी पैसे भरणार आहे?
<laughs> येस, मग मी पण एक घेते.
येस. हे बघ, हे बघ ना, हे बघ
बाय. वा, किती मस्त आहे.
ना,
मला असं सगळं छान हवंय माझं लग्न झाल्यावर.
एकदम असं. हे, पण हे लगेच ओपन होतं.
कोण देणार आहे तुला?
मला असं लग्न झाल्यावर सगळे भांडे पण नवीन नवीन पाहिजे.
नाही उघडत.
मला तुम्ही दोघी देणार
तसं काय,
हम्म.
घेऊन.
तुझ्या किचन मध्ये असं भारी दिसेल, मॉडर्न.
येस,
तसं किचन पण पाहिजे.
किचन बनवायला लावेन मी माझ्या नवऱ्याला, माझ्या अहोंना.
हे हे कितीला? नाईन्टी नाईनला.
हा, मस्त आहे ना, क्यूट.
घरात किती पडले तसले मग पडले दोन.
ते मी वापरत नाही ना, हे आता माझंच आहे.
माझ्यासाठी पण. काय बोलते बघा,
हे लोकांच्या समोर जाऊन ठेवायचं. ठीक आहे, आज स्पेशल बनवला ही पुऱ्या
म्हणजे सोनल रोज बनवणार आता. हे आम्ही नेलं ना घरी तर सोनल रोज बनवणार घरी.
ठेवते. हे काय ठेवलं?
बनवशील का? <laughs> वाव, आणि हे ट्रान्सपरंट पण आहे.
मग दीदी काय बोलली?
मी म्हणाली की असे सगळे भांडी असतील तरच मी लग्न नाही तरच मी जेवण बनवणार.
या जेवण जेवण बनवणार, नाही तर नाही बनवणार. हे पण किती सही आहे.
लग्न झाल्यावर माझ्या घरी माझ्या किचन मध्ये मला अशाच भांडी पाहिजे तरच मी जेवण बनवणार.
आपल्या घरी कुठं
तुम्ही ऐकताय ना?
समजलं? आणि ते हे बघ, ह्यात चाय बनवायची.
वा, मी रोज बिर्याणी बनवणार.
हा चहा मस्त बनेल. मला मला चहा बनवायला खूप मज्जा येते.
मी दूध बनवून देणार.
अरे, कहना क्या चाहते हो?
क्या मतलब कुछ भी.
हे पण बघा किती भारी आहे ना. आम्ही आलो स्मार्ट बाजारमध्ये.
चाय नाही पीत मी.
चहा मी पण नाही पित, पण मी बनवून देते.
हे बघ, असं ह्याच्यात बनवायला बरं वाटतं ना सगळं ना.
वाव, हे पण छान आहे. हा,
यात मी काय काय बनवणार मम्मा?
वाव, सगळं
हे घेऊया.
हा,
कितीला?
ते बघ तिकडे आहे.
तिकडे बघ.
One three two zero. प्रेस्टीजचं आहे, म्हणजे चांगलं असणार.
हो, ओ my God, nice. चलो, इसमें मैं बहुत अच्छा कुछ खाना बनाऊंगी. आपको रोज अलग अलग रेसिपीज मिलने देखने को मिलेंगी.
भेटले भेटले भेटले. हे पण छान आहे.
माझी रामेन बनवायला.
मला आता खरंच सोप लागलेला आहे.
हिला परत भूक लागली.
भूक नाही लागली, प्यायची इच्छा आली आहे. कोक कोक.
आणि इथे बघ कुकर, कुकर बघ मम्मा. पप्पा बोलतील घे घेतला का नाही, घेतला का नाही.
अशी वाली इस्त्री कपड्यांना उभी राहून करते.
हा मस्त आहे, मस्त आहे. आहे इथे घेतोय गाईस आम्ही हे.
अभी इसमें मैं बनाऊंगी.
तशीच आहे, सेम तशीच, सेम तशीच, काही प्रॉब्लेम नाही.
हम्म सेम.
पॅकिंग परफेक्ट देतात ना ते लोक, काय प्रॉब्लेम नाही.
मला ना ती आयनिंग मशीन असते अशी वाली.
हम्म होम वनची घेतली. इथे सगळे हॉंकिन्स, प्रिस्टीज सगळ्यांचे.
मेरी खुद की रसोई कब होगी गाइस?
होईल होईल लवकरच होईल. आणि मग रोज जेवण बनवायला लागेल तेव्हा कंटाळेल आणि कॉल करून बघेल मुझे अपने घर जाना है, मुझे अपने घर.
नाही, मी तुम्हाला पण जेवण बनवून घेऊन येईन.
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
हम्म रोज काय काय बनवेल ना तर आम्हाला पण घेऊन येईल. म्हणजे मी तर हिच्या घरी जाणारच ऑफकोर्स. मी तिच्या घरी सारखी सारखीच आहे. हे पण मस्त आहे चहा बनवायला. हा यात चहा पण बनवू शकतो, भाजी पण बनवू शकतो, काही बनवू शकतो.
छान आहे. मला हे हवंय.
पॅन
काय आवाज येतो ना असं केल्यावर, म्हणून मी आवाज दाखवला त्याचा. आणि हे काय आहे? हे पण पाहिजे मला. काय आहे?
हे कटर आहे वाटतं. आज आम्ही असं जुडवा बनलो आहोत. म्हणजे लोकां लोकांची नजर आमच्याकडेच जाते.
आणि मॅडम, हा सेट कसा आहे?
हे काय ice cream,
चौदाशे.
Mango flavour
mango strawberry,
यही नहीं, अभी और सुनिए।
कुठे? हा.
but छान वाटतंय ना ते टॉप. शंभर शंभर रुपये.
वेनसडे नाही, सोमवारच्या मार्केटमधून.
आम्ही असेच गेलेलो मधुबनला, आम्ही व्लॉग केला का नाही. ही जीन्स आहे ना, ही गाईज नवीन आहे, किती सात सातशेची.
माझी पण माझी पण
आउटफिट चेक घेतो आम्ही.
माझी पण सेवन हंड्रेड. ते आम्ही शॉपमधून घेतली आहे. आणि हा टॉप लोकल स्ट्रीट शॉपिंग आहे for just rupees hundred box.
येस, बट किती भारी आहे. Hundred bucks only म्हणून घेतला, पण छान वाटतं म्हणून. आणि हेअर कट केलेला तर तुम्हाला दाखवलेला ना, मस्त वाटतंय. आणि इथून थोडेसे असे फ्लिक्स बँग्स कट केले, बट आम्ही कसं वाटत
चला.
चला
नाही बोलता बोलता झालेली आहे आमची शॉपिंग. फालुदा, हर्षीज, जलेबी. गाईस, ह्याचा ब्लॉग बनवेन मी, ब्लॉग व्हिडिओ.
जिलेबी बनवताना जलेबी गोष्टी घेतल्या.
जलेबी बाय.
गर्दी जाम आहे आज सॅटरडे.
अजून भरपूर घ्यायचे, पण तेवढं सामान आमच्याने होणार नाही.
घेऊन जायला. हा ना, एक तर एवढं मोठं घेतलंय. हाय माय फेवरेट.
ऑनलाईन पण वस्तू मागवतो.
हा ना गाईज, एवढं सामान घेऊन पिशवीचे वीस रुपये वाचवले आम्ही <laughs> दोन्ही ठिकाणी.
खायचं आहे का? नको ना?
नको, आता जाऊया.
बुक करते.
फायनली सगळं घेतलं आम्ही. आता आम्ही जातो घरी मस्तपैकी. छान होता आजचा दिवस. आता आम्ही चाललो घरी. झालं. इथे आहे प्राणी प्राणी मॅजिकल गार्डन.
हो, आता
आता पूर्ण रात्र व्हायला आली. आता आमची आली आहे मर्सिडीज. आम्ही मर्सिडीजने जातो. आमची गेली लाईट.
पण
इथे होतीस तू? मला वाटलं इथेच.
गाईज, आम्ही शिवानीला घ्यायला आलेलो आणि शिवानीला कळालंच नाही तिच्या आम्ही बाजूने गेलो तरी तिथे चालत चालत. मॅडम कुठे चाललात?
अरे मला वाटलं तुम्ही इकडे कुठे गेली?
आम्ही समोर बाजूने गेलो तुझ्या. गावदेवी माते की जय. ट्रॅफिक जाम असतो आणि आमची बिचारी सोनल आमचा वजन सहन करून घेऊन जाते. मग किती गर्दी आहे इथे. झुडिओला आलाय, अजून इनबिल्ड काहीतरी चालू आहे तिथे काम, पण आम्ही आलोय आणि इथे बघू शकतो शिवानी पण आहे. आम्ही मेट्रोवरून येऊन परत इथे आलेलो आहोत शॉपिंगला.
परत इथे आला. स्टॅमिना देख रहे हो?
स्टॅमिना, बस शॉपिंग का स्टॅमिना देखने नाही, उसको करनी है ना शॉपिंग.
बस देखना है, शॉपिंग भी नहीं करते, बस देखना है. हाँ, इसको शॉपिंग.
इथे पण आम्ही फक्त फोटोशूट करायला आलेलो, म्हणजे फॅन्स भेटत होते फोटोज काढायला आणि इथे
वा, मस्त मस्त. पण असं वाटतंय एक कपडा दुसरीकडे लावला दुसरीकडे.
बस आम्ही बघतोय. हे अशी अशी फॅशन आहे, एकाच ड्रेसमध्ये असं आहे, अशाच ड्रेसमध्ये असं आहे. शिवानी बोलते असं वाटतंय बारदान चिपकवलंय, बारदान
काय केलं?
तो कपडा संपला म्हणून छोटे
चिपकवलंय.
हा, लावलंय तशी.
छोटे पीसेस. गो गोदडी कशी शिवतात?
हा, बरोबर, प्रॉपर.
ट्रू. म्हणजे एक्झाम्पल बरोबर देण्यात शिवानी माहेर आहे. काय अय्या, ओके चल, टेक वन टेक टू.
थांब थांब, झाकू दे. अरे यार, असं का?
झालं की नाही तुमचं?
हा.
सांगा लवकर.
झालं.
हे बघ काय आम्हाला भेटलं.
काय?
तर आम्हाला पर्ल सापडले.
I
पर्ल सापडला तो.
ऑइस्टर मधून पर्ल सापडलाय. अय्या रिअल. आता आम्ही ना हे गपचूप घेऊन जाणार आणि विकणार बाहेर.
ते करोड भेटतील ना.
हा, हे कुठल्या खाडीतलं माहिती आहे? आपल्या रेतीबंदर खाडीमधलंच आहे
खाडी आपले रेतीबंदर. आमच्यासारखं बालिश कोणी वागणार नाही.
ते, फक्त आम्हीच वागू शकतो.
निधी हा शेड घ्यायला गेली.
करायला घेते
आत बघू शकता
मधमाशी. आणि हे मी हा शेड घेतो.
हा शेड. चल आता लावून बघ, आता लावूनच बघ डायरेक्ट. आम्ही फर्स्ट टाइम ट्रायलचं ट्राय मीचं ट्राय करतोय.
आता आमचं लग्न झालं.
झालं.
लिगली अलाउड आहे. हे मस्त वाटतंय रे.
किती खाली लावलायस तू सिंदूर.
अरे ते केसाला लागेल ना म्हणून.
आता पुसणार कसं बघू.
एक
छान आहे तो शेड पण.
मग इकडे मी आता रोज झुडिओला येईन लग्न झाल्यावर आणि हा शेड घेऊन जाईन मांगेत भरायला.
चल पुस चल. लोक बघताय, बोलते काय यांचं चाललंय.
ब्रिक शेड हे कसं
मारलंय हिला कोणीतरी.
अय्यो, हे लाल कलर.
माझा तर हात यावर काय घाण झाला. कुठल्या ब्रँडचे आहेत घरी? कुठल्या ब्रँडचे आहेत दीदी?
घरी घरी Forever fifty two, Too Faced.
एवढ्या महाग महाग ब्रँडचे तरी इथे येऊन हे बघतोय आम्ही.
अरे घ्यायला
काय म्हणजे घेणार तर नाही होत आम्ही, आम्ही फक्त टाइमपास करतोय बस. वेळ आहे म्हणून तो घालवायचा.
झुडिओवाले येऊन मारतील हा व्हिडिओ बघून. त्यांना एंट्री नाही द्यायची नेक्स्ट टाइम बस.
एंट्री नाही, डायरेक्ट बघून थोबाड. हा, मला हा शेड पाहिजे.
स्कॅन करणार
घे ना मग.
जसं काय आहेच नाही हा शेड.
आप लोग भी लगा मेरा कलर है तो ब्रांड के है, बट यही शेड के ही है ज्यादा.
फॉरएवर फिफ्टी टू चा सेम शेड आहे.
फॉरएवर फिफ्टी टू चा, but I don't want in liquid format. मुझे ऐसा
That is not liquid ना वो ब्लॅक वाला, ब्लॅक वाला
होता है मॅम. ठीक आहे, ते पण आहे आपल्याकडे सगळं.
सगळं आहे आपल्याकडे, सगळं आहे तरी पण बघायचं.
मला सांग, I palette नाही आहे का
Zudio, please launch your eye palette. हे पण छान वाटतं.
इकडे नवीन जागे?
<laughs> नवीन जागा आता नेल पेंट, आता नेल पेंट लावतो यार. अरे शिट, नेल्स केले.
शिट यार, आमचे नेल्स
अरे यार, काढून
रिमूव्हर आहे का?
रिमूव्हर नाही, बफर आहे का?
वाव, पण शेड आहे.
हातांना गोर करेल असा शेड घे, काळा करेल असं नको घेऊ.
मग कुठचा गोरं करतो मला काय माहिती.
हे असे डार्क शेड्स.
ह्याच्या लावलं चालेल ना?
पायाला पाय बाकी आहे.
पायरा
लाल चांगलं वाटतं ना? शी ऑरेंज.
You
lipstick पेक्षा तरी बरं.
हा
एक तुला लाव.
नेलपेंट.
ई, लागलं. हे खरंच लग्न झालेली वाटते.
We are just
चिंटू के बाबा.
तुझे हरवलेत त्या कोकणात.
कोकण. अरे हा, अरे
जाईपर्यंत बंद बंद, स्टॉप. जाऊन देत आहेत का आम्हाला? जाऊन जा सकते हैं क्या हम लोग?
चल ना.
जाऊ
नाही, तिकडनं बंद केला.
तोपर्यंत जातो असं फिलिंग येते की हे ओपन झालं ऑन मार्केट.
गो असं वाटतं स्कूलमध्ये.
अरे काका खोलतच नाही.
ही खुल्लं खुल्लं.
अय, गाडी चालू कर.
ये हे काका जिंकले. सेकंड आम्ही नाही, हा आला थर्ड आपण. काय ते आम्ही थर्ड आलो गाईज. येस,
येस, तिसरी ट्रॉफी आहे.
अजून घेतली असती पण नाही.
तिसरी ट्रॉफी घेतली असती जोरात.
पण Shivani दीदी पाठची पाठी डायरेक्ट खाली.
विचार केला. आणि अशी आमच्या इथे ट्रॅफिक.